नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बंधूंनो, आम्ही जेव्हा एकेकाळी पत्रकार होतो तर आम्हाला पत्रकारांना तिसरा स्तंभ म्हणायचे आणि कालांतराने शंकरजीचा तिसरा डोळा, पण अजूनही मी त्यावर विश्वास ठेवतो. तर माझी ही प्रेस नोट आपल्याकडे आलेली आहे. मी पहिलेच आपल्याकडून माफी मागितली, मला उशीर झाला आणि यामध्ये जी सत्यता यामध्ये दिलेली आहे आणि मी अपेक्षा एवढीच करतोय की आम्हाला थोडंसं सहकार्य करा की कुणाला या जे काही आदिवासी जे व्यक्ती आहेत त्यांना न्याय मिळावा हा माझा दृष्टिकोन आहे. कारण बरीचशी प्रकरणे बुद्धिपुरस्कर पेंडिंग ठेवली जातात. भलेही कोर्टाचे, शासनाचे सर्व परिपत्रक आहेत, त्यांच्यावर कारवाई करू असेही म्हणतात, परंतु ती कारवाई होत नाही आणि त्यामुळे बरेचसे या ती तीन वर्षापासनं दोन हजार बावीस पासनं एवढा अन्याय झाला विद्यार्थ्यावर. दरवर्षी कमीत कमी दोनशे ते अडीचशे विद्यार्थी त्यांच्या परे या प्रवेशापासून, ॲडमिशनपासून अगदी वंचित झालेले आहेत. आता ही जी तूट आहे ही भरून कशी निघेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी शासनाला ही विनंती आहे, यापूर्वी दोन हजार अठरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस असताना दोन तास बैठक झाली होती, परंतु ती अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. आणि त्यामुळे आता आमच्याजवळ एकच उपाय आहे, हे फक्त नमतात जेव्हा निवडणुका आल्या की तेव्हाच नमतात, बाकी त्यांना वेळ मिळत नाही. आणि म्हणून आमची अशी अपेक्षा आहे की जो प्रोग्राम दिलेला आहे आम्ही या कालावधीचा, की या अधिवेशनामध्ये एस आय टीचं स्थापना करावी आणि एक महिन्यामध्ये तो अहवाल, कारण खूप काही केसेस नाही आहे, त्या केसेसचं अवलोकन करावं आणि सत्य फाइंडिंग काय आहे हे शासनापुढे द्याव्या. आणि शासनाने अर्थातच तो निर्णय घेताना आम-, आम्हालाही बैठकीला बोलवावे, कायदेशीर काय काय बाबी आहेत आणि त्यानंतर जर योग्य वाटत असेल शासनाला तर दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी आणि आम्हाला जो न्याय, जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करण्यासाठी शासनाने आम्हाला सहकार्य करावे, एवढीच आमची या माध्यमातून, आपल्या माध्यमातून ही विनंती आहे. आणि त्याकरता मला पूर्ण आशा आहे की आपण आम्हाला सहकार्य करा. समजा त्या कालावधीमध्ये जो आमचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाने कुठलीही कारवाई केली नाही तर मग अठरा ऑगस्टपासून आमचा या सहा सात जिल्ह्यामध्ये जो काही आमचा आंदोलनाचा जो आहे तो मात्र आमचं सुरू होऊन जाईल. त्यामध्ये आम्हाला उद्देश एकच आहे की त्यामध्ये आमच्या या सर्व बंधूंना यामध्ये न्याय मिळावा. आजच्या या पत्रपरिषदेला हलबा महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर नंदनवार देवराव नंदनवार प्रामुख्याने उपस्थित झालेले आहेत. आमचे पुरुषोत्तम चौधरी आहेत संघटनेचे, बळीरामजी गडमडे आहेत आमच्या संघटनेचे, युवा संघटनेचे अतुल श्रीरामे आहेत, सुरेंद्रजी मानगुडदे आहेत आणि इतर बरीचशी आमची कार्यकर्ते बसलेली आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला आपणाला अर्थातच आपल्याला सर्व प्रेस नोट दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की सॉफ्ट कॉपी पाहिजे असेल तर माझा जो नंबर आहे त्यावर ही जी प्रेस नोट आहे सॉफ्ट कॉपी मी आपणाला पुरवू शकतो व्हॉट्सअपवर, म्हणजे तुम्हाला थोडं इझी होईल की प्रेस जी.
वकील साहेब, आता तुम्ही कोर्टातून आलेले आहे, तुमचं स्टेटस सांगा ना काय आहे तर.
अच्छा अच्छा सॉरी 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 अरे सॉरी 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 काय घाई गर्दी, सॉरी.
हे सांगायला पाहिजे, आम्ही त्याच्यासाठी थांबलो आहे.
मी ॲडव्होकेट नारायण जांभुळे, विदर्भ आदिवासी माना समाज कृती समितीचा अध्यक्ष आहो आणि ही कृती समितीच्या माध्यमातून जनहितीचा समाजासाठी दाखल केलेले आहे. आणि रिटायरमेंट नंतरही या पोरांना विद्यार्थ्यांना मोस्टली अन्याय होऊ नये म्हणून मी वकिली सुरू केली रिटायरमेंट नंतर. आणि आता त्या दृष्टिकोन या लढाईमध्ये या समाजाला, जो गरीब समाज आहे त्यांना न्याय देण्यासाठी हा माझा फक्त मी हायकोर्टात प्रॅक्टिस करतो, कारण ह्या सर्व केसेस हायकोर्टात येतात, बाकी ठिकाणी जात नाही. हा माझा खरं तर स्टेटस आहे. त्या पलीकडे मी माझं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्षही होतो, इतर संघटनातही काम केलेलं आहे. परंतु मूळ या समाजावर, माझ्या समाजावर होत असलेला अन्याय मला सहन होत नसल्यामुळे मी अक्षरशः हायकोर्टामध्ये अगदी तुटून पडतो न्याय मिळवून देण्यासाठी. आणि हाच एक माझा स्टेटस आहे आणि मला पूर्ण आशा आहे की आम्हाला पूर्ण सहकार्य आपल्याकडून मिळेल.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.